नमस्कार, नवीन अपडेट दोन हजार पंचवीस rajesh या चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा आपला व्हिडिओ आहे p m किसान योजनेबद्दल. तर p m किसान योजनेचा एकोणावीसवा हप्ता चोवीस फेब्रुवारीला शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा होणार आहे. नरेंद्र मोदी यांचा कार्यक्रम आहे. बिहार येथे एका कार्यक्रमात हा हप्ता वितरित केला जाणार आहे आणि राज्याचा नमो शेतकरी योजनेचा दोन हजार हप्ताही याच दिवशी येईल असं बऱ्याच जणांकडून सांगण्यात येत आहे. परंतु स राज्य शासनाकडून नमो शेतकरी योजनेबद्दल या हप्त्याबद्दल कोणतीही अपडेट नाही आहे. परंतु आपल्याला p m किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता चोवीस फेब्रुवारीला खात्यात येणार आहे ही बातमी आता पूर्णपणे फायनल आहे. तरी ज्याही शेतकरी बांधवांची ई के वाय सी बाकी असेल, आधार कार्ड बँक खात्याला लिंक करायचे बाकी असेल किंवा शेतकरी ओळखपत्र काढायचं बाकी असेल, अशा सर्व बाबी शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर पूर्ण करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला p m किसान योजनेचा, नमो शेतकरी योजनेचा सर्व हप्ते मिळायलाच पाहिजेत. त्याबद्दलच व्हिडिओ होता. धन्यवाद.